नमस्कार, वैष्णवी जोशी, News Marathi 24x7च्या सर्व प्रेक्षकांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर कालच्या भागात आपण पाहिलं पहिल्या दिवसाचं महत्त्व आणि पहिल्या दिवसाच्या देवीच्या रूपाच्या महत्त्वाविषयीची माहिती. तर आजच्या भागात आपण पाहणार आहोत दुसऱ्या दिवसाचं महत्त्व आणि देवीच्या नवरात्रातील दुसऱ्या रूपाविषयीची माहिती. तर आजचं देवीचं रूप आहे ब्रह्मचारी आणि आजचा दिवस आहे दुसरा, दुसरी माळ आहे, रंग आहे आजचा हिरवा. हिंदू धर्मात ब्रह्मचारिणी अर्थात ब्रह्मचार्याला खूप महत्व आहे. ब्रह्मचारिणी म्हणजे तपश्चारिणी आणि आता तपश्चारिणी म्हणजे तप करणारी, याला म्हणतात तपश्चारिणी. तर या ब्रह्मचारिणी देवीची नेमकी काय माहिती आहे हे जाणून घेऊयात आपण आजच्या खास रिपोर्टमधून. एका हातामध्ये कमंडलू आहे तर दुसऱ्या हातामध्ये जपमाळ आहे आणि दुर्गेच्या तिसऱ्या रूपाचं नेमकं महत्व काय आहे, तिसरं रूप देवीचं कोणतं आहे हे जाणून घेणार आहोत आपण उद्याच्या भागामध्ये. त्यामुळे बघायला विसरू नका News Marathi 24x7.